आता जना दडपिपरी तांडे माई हम आये चौके पर, खरं तर सारे कॉन्टॅक्ट वेते ते, फोन वगैरे चाल रे ते, तम धुळ्याती निकळे काई, निकळे काई, संजू भाऊ वेनु सारी फोन चाल रे ते। तर निश्चित सारीन पेलो तो म वोतेर जे माहोल देखो, परिस्थिती आबाल भाटा परेरी आणि आतू आतू जना हम तांडे माय खरीच खोटो वात छेनी, मनेती कूचू, आखी आसू आयन कर रे ते। आहा, कारण जे तमार दडपिपरी माईती, आज मारा सासरवाडी छ दडपिपरी, सारीज मार ससरे हेन, सारीज मार साळे हेन, मार सासू हेन, प्रत्येक सारीनच खरी मनेती कूचू, जना दडपिपरी भराय आसू आरे ते। आहा, ये महाराष्ट्रेमा एकूण 18 लोक उपोषण कीदे, परंतु ये महाराष्ट्रे माईती फक्त लेखी स्वरूपे माईती फक्त आपणे चाळीसगावे माई रे आणि तमार दडपिपरी रे खरी संघर्ष योद्धा सतीश भाऊन आज जको महाराष्ट्र शासने कंती लेखी मळी छ, तो खूप मोठो प्रूफ छ। असे असे नेतेगण उपोषण कीदे, खूप खूप मोठे मोठे नेतेगण, खूप खूप मोठे सामाजिक कार्यकर्ते 9-9 दन उपोषण कीदे, 10-10 दन उपोषण कीदे, खूप हालत हेगी, दवाखाने गे, ऍडमिट हेगे, सारी वात हेगी, परंतु कोईतरी फक्त आश्वासनेती उपोषण छडाल दे, कोईतरी केनी तरी कान मंत्र केनी उपोषण छडाल दे, परंतु आज जे तमार खरो तळमळीरो जे हीरा दडपिपरी माई निकळो छ, तो वो उपोषण फक्त लेखी स्वरूपे माई लिदे आणि वोरे नंतर उपोषण छडाय। तो म खरो एक अभिमान करू छु की आवडा महाराष्ट्र छ पूछो मत, 275 कोटी माई आपणे महाराष्ट्र माई आपणो बंजारा समाज छ, माई काई 18 उपोषणे माई जर एकच फक्त लेखी दिने छ तर कवडा गंभीर प्रशासनेर किंवा शासनेर कतरा गंभीर प्रश्न तरी पेलो तो ध्यानेम लो आणि ध्यान रखाडो। वो काम फक्त हे सतीश भाऊ राठोड म्हणून कीदे छ। आणि म तो जाहीरपणे केऊ, देखो, हम पेले दनेती देख रे ते, सतीश भाऊन के उपोषण मत बेट, नंतर देखा, परंतु जनी अक्षरशः हम एक वेळेस राजेश भाऊ राठोड माननीय आमदार साहेब छ, तो आमदार साहेबांनी विनंती कीदे की राजेश भाऊ, सतीश भाऊ राठोड म्हणून दडपिपरी रे एक कार्यकर्ता छ सामाजिक, म्हणून खूप तळमळ छ की तो उपोषण करी चाणू, तर म्हणून वाटरो छ की चाळीसगाव तालुका उपोषण बेटा काही, तर वोतेती लगान तो आजे लंग हम म्हणून सारी मनाते चले छ, वो भी के ठीक छ उपोषण करो, हरकत कोनी, पण आपण step by step by step आपण करा सारी प्रक्रिया, कधी आंदोलन चालू, कधी उपोषण चालू, ठीक छ, आपण बी स्पीड ल्या, परंतु खात्रीशीरपणे सारीन केताणी, फोने पर बोलेताणी, सारी प्रत्येक दडपिपरी मन वाटत बैठक लेताणी जाहीरपणे वो उपोषण बेटे। आणि प्रत्येक एक एक घटक दडपिपरी रे, एक एक तांडे रे बाई बापडी जे बी मार सारी नातो गोतो सारी जे सारी जे तम जे दिकारे छो, तर सारी उपोषणेन आये, सारी येन हाजर रे आणि जीवाणेती म्हणून पाठिंबा दिने, येर मुळे खरोखर म तमेन जाहीर अभिनंदन करू छु, आभार मानू छु की निश्चित म्हणून खूप मोठो तो वात अशी छ, तो म्हणून मानणं पडे, ST आरक्षण आपणेन कहा लागरो छ, खरो तळमळ वो जाणे आणि प्रत्यक्षपणे वो उपोषणेद्वारे आपणेन लेखी मळान दकाळे. देखो, आज आपणे जे बी लाल गोपाल छ, ये बाल गोपाल किंवा जे बी आपणे भटकंती लोक छ, आपणेन मालम छ, साटा तोड रे, भाटा फोड रे, नदी नालान पकडन बेटे हेरे, अशी अशी अवस्था हेरी छ की प्रत्येक म कूचू बाल गोपालेने जे मम्मी याडी बाप येंच, अक्षरशः वो घरेर मुंडांग दरवाजे कन बंबोळीर काटा, बोरेरे काटा लान मेलच आणि साटा तोडेन 5-6 हजार किलोमीटर जावच, अशी अवस्था छ. अक्षरशः परपोऱ्या हेनु केरी दादी हेनु कन रकाड दे, केरी नातेवाईके कन रकाड दे. अरे बाबा, वो हनु जर करे तो वोनूर शिक्षण कधीती करिय? की अतरी मोठी आपणे समाजेर बिकट परिस्थिती छ. तर मन केणू छ, जर आपणेन ST आरक्षण मळगो, तर तमेन खोटो कोनी केरो, प्रत्येक बालबच्चा वास रिझर्वेशन महाराष्ट्र सरकारे कन छ आणि वो प्रत्येकेरे हातेन कामकाज लागिय. आपणे बी कधीतरी ड्रीम छ, स्वप्न छ की मार पोऱ्या शिकन कधीतरी आंग निकळ. मार बी इच्छा छ की मार पोऱ्या छनी जसो लोकूर घरे मुंडांग गाडी घोडा छ, बंगला छ, सारी वात छ, वसो मार बी पोऱ्या करन दकाळ. आणि फक्त ये कतेती ये जना आपण आरक्षणे मोडाया, वोतेतीच वो वात ये. कोणूर सवतार स्वार्थ छ काई? वो सवतार घरेदारे वास बेटे ते काई? अरे बाबा हो, आपणे समाजे वास अक्षरशः वोनूर वाटो, पेले दनेती लगान हम होतो प्रॉपर एक एक मिनिट वोनूर कन छा, अक्षरशः 6 ते 7 दन एको पाणी न लेणू, बाटी न खाणू, अन्न ग्रहण न करणू, आज कत ये वोनूर अवयव, एक एक ऑर्गन्स अक्षरशः वो हाल गेते आणि बिकट हे गेते. म तो कूचू वोनून जर वो टाइम जर भगवानेर कृपाती आपणेन लेखी दे दिने, जर लेखी न देते, तर मन वाटच तिसरे ते चौथे दन वोनून अटॅक आ सकतो तो. जना डॉक्टर साहेब केव की एना इमर्जन्सी माई तमेन हलाणू छ, पण योग असो की आपणेन छनी लेखी प्रूफ मळगो. न जर लेखी प्रूफ मळतो तर मन वाटच वोनून आपणेन हलाणू गरजेर र. कहा? कारण एक भाग जको वोनूर पॅरालिसिस हेगो तो. आता बिकट परिस्थिती माईती वोनून असे दन गेच तो पूछो मत. आणि जे टाइमेन आपण वोन लेखी लिदे आणि रेफरन्स किदे हॉस्पिटलेम आणि वोतेती हम प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट एमचा जारे आरेचा सारी वात करेचा, तर वोनून मालम छ आजेलंग काही हालत होती. रातेन अनोळखी व्यक्ती गेव, वो तो दरवाजो खोलो, वोनूर रूमेम गेव आणि वोनून अक्षरशः अशी अशी धमकी दिनो तो वो के सकेनी तमेन. म्हणजे कवडा मोठो षडयंत्र छ, कतरा घातपाते नेता लामेले छ. म्हणजे विषय नू छ की बंजारा समाजेन आरक्षणेती वंचित रकाडेरो, परपोऱ्याना बालबच्चाना सारी आरक्षणेती वंचित रकाडेरो.
यात्रा जबरदस्त षडयंत्र हे सरकारी माध्यमेती आपणे इकडे चालरो छ आणि हेतो चल्यारो छ. तो म तो कूचू अक्षरशः कदाचित वोनूर जर घात पात हेताव तो आज काही करते. पण ठीक छ, भगवानेर कृपाती योग असो, सारी तमार आशीर्वाद, सारी तमार तळमळ, बाल गोपालेती लगान तो बुजुर्गेती लगान तो ज्येष्ठेती लगान, सारी तमार आशीर्वादेमुळे आज वो दडपिपरी माईती आगे छ, म्हणजे हॉस्पिटल माईती दडपिपरी माई आवगे छ. तर खरीच म तो कूचू सारी तमार अभिनंदन, सारी तमार अक्षरशः जे बी वोनून योगदान दिने यो, जे बी तळमळेती तम वोनूर वास आराधना कीदे यो, काहीतरी मागणी कीदे यो देवे कन, तो वोरमुळे आज वो तमेन दिकारे छ. नाहीतर षडयंत्र कतरा छ, वोनून अक्षरशः प्रॉब्लेम क्रिएट करेवास हॉस्पिटल माई माणस आरो छ आणि वोनूती दगाबाजी कररो छ, वोनून काही काही बोलरो छ, वोनून कच तम हेट आव, रिपोर्ट दकाळो, वो कच म हेट का आऊ, आता आतेलन षडयंत्र चालू छ. म्हणजे का? कारण लेखी मळमेली छ, लेखी काही सहज छेनी. आणि म्हणून मालम छ, मुंडांग जर लेखी देमेले छा तर झक मारेन म्हणून आरक्षण देणू पड, नाहीतर ये उजी संघर्ष करे, पेट जाय, चेट जाय आणि आरक्षण मळान रे, तो म्हणून सहज ही वात जको दाबन रकाडेर छ, वोर वात सारी मोटो प्रश्न आणि सारी वात उपस्थित हेमेले ते. पण योग असो तमार आशीर्वादेमुळे आज वो तमार कन आवगे छ, दडपिपरी रहिवासी छ, आज वो तमार समोर छ, तर खरीच तमार अभिनंदन छ, तमार योगदानेमुळे, तमार तळमळेमुळे आज वो तमार कन छ. तर सारीन म विनंती करीव, जना बी असो संघर्ष करेर पाळी आय आपणे बाल गोपाले वास, एक एक म तो कूचू एक दन कोनी, आपण जर आरक्षणे वास पूरो मिनाई दे दिने, तरी लार हाटजो मत आणि बाल बच्चा वास सनी ओतरा कष्ट, ओतरा संघर्ष माईती आपण कसकाई आपणे हातेम एसटी आरक्षण मळ, येर वास सारी ताकदीती म तो कूचू दडपिपरीच कोनी, आखो महाराष्ट्रेन आव्हान करीव, जना बी कधीतरी उपोषण ये, आंदोलन ये किंवा काही ये एसटी आरक्षणे वास, तो हम जाया आणि एसटी आरक्षण हमार बाल गोपाले वास, हमार बाल गोपाले वास कोनी, घर दार, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, ये सारी बाजू वास हम एसटी आरक्षण लेन रिया. अतरा शायरी हे निश्चय करो आणि आज भरभरन सतीश भाईना आशीर्वाद दो. आज तमार पोर्या छ, तमार कन आवगो छ, एमाई खूप मोठो तमार योगदान छ. सारी भगवंतार कृपाती खूप मोठो कष्ट कीदो छ, जीवानीती प्रामाणिक शुद्ध भावनाती कष्ट कीदो छ. आणि वोर सवतार घरेवास कोनी तर समाजेवास वोर योगदान दिनो छ. तर ई सारी भेनून मनेम खात्री रेदो, विश्वास रेदो आणि नुज वनूर जना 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 बी भविष्यमा संघर्ष आय तर खंबीरपणे वनूर पाठीशी उभेर काम करो. अतरा बोल्यू आणि संपे. जय हिंद, जय महाराष्ट्र.